शीतलने पळून जाऊन राहुलसोबत लग्न केलं होतं, म्हणून तिच्या माहेरचे सगळे लोक तिच्यावर नाखुश होते. कुणीही तिच्यासोबत बोलत नव्हते. शीतल आणि राहुल शेजारच्याच एका गावात भाड्याचं घर घेऊन राहत होते. राहुलचे एक हार्डवेअरचे छोटेसे दुकान होते, तर शीतल घरातच मशीन चालवून दुसऱ्यांचे ड्रेस ब्लाऊज शिवायचं काम करायची आणि यातूनच त्या दोघांना चांगले पैसे मिळायचे, ज्यावर त्यांचा घर खर्च चालायचा. शीतलला दोन भाऊ तसेच एक लहान बहीण होती. आई वडिलांची परिस्थिती सुद्धा तिची चांगली होती, पण सगळ्या सुखसुविधा सोडून राहुलसाठी तिनं तिचा पूर्ण घर परिवार सोडला. आता तिच्या लग्नाला 3 वर्ष झाले होते. घरचे सगळेच आता त्यांच्या दोघांसोबत थोडं थोडं बोलायलाही लागले होते. त्या दोघांना सगळ्यांनी माफही केले होते. शीतलची बहीण आरुषी आता 16 वर्षांची झाली होती. हळूहळू तिच्या शरीरात बदल व्हायला लागले होते. शीतल आणि राहुल जेव्हाही घरी यायचे तेव्हा आरुषी नेहमीच राहुलसोबत मस्ती मजाक करायची. दाजी दाजी करत राहुलला ती त्रासही द्यायची. आरुषी दिसायला खूप सुंदर होती. अजूनही तिच्यात इतकी समज नव्हती. सगळं काही चांगलं सुरू होतं. त्यातच त्यांना आनंदाची बातमी मिळाली. शीतल आई बनणार होती, म्हणून शीतल आणि राहुल खूपच जास्त खुश होते. घरात पहिल्याच मुलीचं अपत्य येणार म्हटल्यावर तिच्या माहेरचे सुद्धा सगळेच खूप जास्त खुश होते. शीतलचे महिने आता हळूहळू पुढे वाढत चालले. तिला आता 7वा महिना लागला होता. राहुल आपल्या घरच्यांपासून दूर राहत होता. कामानिमित्त तो इकडे शहरात आलेला होता. त्यामुळे त्याच्या घरामध्ये शीतलची काळजी घेण्यासाठी कोणीही मोठी व्यक्ती इथं नव्हती आणि या गरोदरपणात स्त्रीसोबत कुणीतरी हवे असते हे त्याला वाटायचे. म्हणून त्यानं शीतलला आपल्या आईला घरी बोलावून घेण्यास सांगितलं. पण शीतलची आई एक अंगणवाडी सेविका होती. तिला मुलीच्या घरी जाऊन राहणं जमणार नव्हतं. त्यांच्या घरामध्ये नवरा, 2 मुलं, मुलगी, जबाबदारी त्यांच्या अंगावर होती. म्हणून आईनं शीतलकडे जाण्यास नकार दिला. तुझी डिलिव्हरी झाल्यानंतर मी तुझ्याकडे नक्की येईल असंही आईनं शीतलला सांगितलं. हवं तर तूच इकडे येऊन जा असंही आई शीतलला म्हणाली. पण शीतल नवऱ्याला सोडून माहेरी आली नाही. खरं तर शीतलला 7व्या महिन्यानंतरच खूप जास्त त्रास सुरू झाला होता. आता घरातील कामे तिच्याकडनं होत नव्हती. हे सगळं आपल्या डोळ्यांनी बघून शीतलच्या आईला तिची कीव आली आणि वडिलांना विचारून त्या आईनं आपल्या लहान मुलीला म्हणजेच शीतलच्या बहिणीला आरुषीला शीतलची मदत करण्यासाठी तिच्या घरी काही दिवसांसाठी पाठवलं.
आरुषी 17 वर्षांची मुलगी नुकतीच वयात आल्यामुळे तिच्या शरीरात अनेक बदल घडले होते. अतिशय देखणी आणि सुंदर दिसत असल्यामुळे कोणीही तिच्या प्रेमात पडेल अशीच काहीशी होती ती. आरुषी घरी आल्यानंतर आपल्या बहिणीला कामात मदत करू लागली. बहिणीला आराम करायला सांगून ती स्वयंपाक बनवणं, आपल्या राहुल दाजींसाठी जेवणाचा डबा घेऊन त्यांच्या दुकानावर जाणं, घरातील छोट्या मोठ्या गोष्टी सगळं काही ती स्वखुशीने आवरणं हे आता तिचं रोजचंच काम झालं होतं. आपले घर किती छान प्रकारे आरुषी सांभाळत आहे हे बघून शीतललाही फार आनंद झाला. ती चांगल्या प्रकारे आराम करू लागली होती. पण तिच्या नजरेआड तिचीच सख्खी बहीण आणि तिचाच नवरा तिला धोका देणार होते हे मात्र ती विसरली. डोळे बंद करून ती बहिणीवर आणि नवऱ्यावर विश्वास ठेवत होती. त्याच विश्वासाचा या दोघांनीही घात केला होता. आरुषी नासमज होती, पण शीतल आणि राहुलचं प्रेम बघून तिच्याही मनात कुठेतरी यायचं की राहुलसारखाच नवरा मलाही मिळावा, मलाही तो असाच जीव लावेल, माझाही कुठेतरी असाच संसार असेल, असेच मनात विचार करत ती राहुलसाठी त्याचे सगळे कामं स्वतःच्या मर्जीनं करत असे. कुठेतरी बायकोला दिवस असल्यामुळे राहुलला त्याच्या शारीरिक गरजा पूर्ण करता येत नव्हत्या. खरं तर कितीही प्रेम करणारा नवरा असो, त्याच्या काही गोष्टी त्याला वेळेत मिळाल्या नाहीत की त्याचा पाय सरकणार म्हणजे सरकणारच हे ठरलेलंच असतं. असं नाही की सगळेच नवरे हे एकसारखे असेच असतात, पण राहुल तर असाच होता. त्यातली त्यात आगीच्या ठिकाणी मेणबत्ती नेल्यावर ती वितळणारच ना, असंच काहीसं राहुलचंही झालं होतं. त्याला आता आपली मेहुणी आरुषी मनापासून खूप जास्त आवडायला लागली होती. आरुषीसुद्धा राहुलची खूप जास्त काळजी घेत होती. हळूहळू दोघांमध्ये बोलणं वाढलं. दोघांच्याही गप्पा गोष्टी जास्त प्रमाणात होऊ लागल्यात. हळूहळू एकमेकांना स्पर्श करणेही त्यांच्यात वाढलं. मात्र नवरा आणि बहीण यांच्या नात्यावर शीतलनं कधीही संशय घेतलाच नाही. ते दोघेही गप्पा मारताय, आपणही आराम करतोय, आपली खूप मदत आपल्या बहिणीमुळे होते हे बघूनच ती नेहमीच आनंदी आणि शांत राहायची. हळूहळू तिचे 3ही महिने संपत आले होते. आता तिच्या डिलिव्हरीची वेळ आला होता. डॉक्टरने तिचे सिजर करावे लागेल असे त्यांना सांगितले. शीतलची आई आता दवाखान्यामध्ये मुलीसोबत राहायला आली होती. राहुलला आणि शीतलला एक मुलगी झाली, पण सिजर झाल्यामुळे तेव्हा 7 दिवस दवाखान्यातच ठेवलं जायचं, म्हणून शीतल आणि तिची आई दवाखान्यातच राहू लागले होते.
त्यांच्यासाठी हॉस्पिटलमध्ये डबा बनवून देण्यासाठी घरी आरुषी होती. त्यामुळे न आईला तिच्यावर काही संशय आला न तिच्या बहिणीला. याचाच फायदा राहुलने आणि आरुषीने पूर्णपणे घेतला. तिच्याही मनात कुठेतरी राहुलबद्दल आता प्रेम होतं, पण तिनं त्याला बोलून दाखवलं नव्हतं. पण जेव्हा घरात संपूर्ण मोकळं रान त्यांना दोघांनाही सापडलं तेव्हा राहुलनं डायरेक्टच मेहुणीला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं. तिच्याकडे शरीर सुखाची त्यानं मांग केली. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, मला तू खूप आवडते असंही तो तिला म्हणाला. आरुषीसुद्धा त्याला स्वतःला स्वाधीन करून मोकळी झाली होती. आपण चुकलो आहोत किंवा आपण चुकत आहोत हे क्षणभरसुद्धा तिच्या मनात आलं नव्हतं. बायको तिकडे हॉस्पिटलमध्ये राहुलच्याच बाळाला घेऊन सगळा काही त्रास एकटी सहन करत होती आणि घरी तिचा नवरा त्या बाळाचा बाप बायकोच्या बहिणीसोबत अय्याशी करत होता. या दोघांनाही 7 दिवस एकत्र राहायला भेटले होते. त्या 7 दिवसात या दोघांनीही एकमेकांना पूर्ण एकमेकांना सोपवलं होतं. या दोघांच्याही मनात अजिबातही शीतलबद्दल विचार आला नव्हता. दाजींवरून आता आरुषी डायरेक्टच त्याला राहुल म्हणायला लागली होती आणि राहुलसुद्धा आरुषीला खूप जास्त जीव लावत होता. आपण तुझ्यावर खूप प्रेम करतो, तू आता माझीच आहे असं म्हणून तिचा पूर्णपणे फायदा तो घेत होता. 7 दिवसानंतर बहीण घरी आली. आई वडिलांनी गाडी पाठवली. शीतलला आणि तिच्या बाळाला माहेरी घेऊन जाण्यात आलं. नाईलाजाने आरुषीला सुद्धा बहिणीसोबत आपल्या घरी जावंच लागलं. परंतु आरुषी आणि राहुल हे एकमेकांच्या प्रेमात पडले होते. एकमेकांच्या शरीर सुखाची ओढ त्यांना लागली होती. एकमेकांशिवाय आता ते राहूच शकत नव्हते. म्हणून कधीकधी आरुषी आपल्या कामाद्वारे किंवा कॉलेजला जायच्या बहाण्यानं शीतलच्या घरी किंवा कधीकधी राहुलच्या दुकानावरच जाऊन त्याला ती भेटू लागली. दोघेही एकमेकांच्या प्रेमात इतके बुडाले की जेव्हाही ते भेटत गेले तेव्हा तेव्हा त्यांच्यात सगळंच काही घडत गेलं. 2 महिने शीतल आपल्या माहेरी बाळाला घेऊन राहिली, परंतु आपल्या नवऱ्याची जेवणाची हाल होत असेल, माझ्या नवऱ्याला तिथे दुसरे कोणीच नाही, मला जावं लागेल त्यांच्याकडे असं आईला म्हणत ती आपल्या सासरी राहुलकडे निघून गेली. पण आईचा जीव वेडा असतो. आपली मुलगी 2 महिन्यांच्या बाळाला घेऊन इतकं सगळं कसं सांभाळू शकते, तिच्यावर किती लोड येईल आणि ती ओली बाळंतीण आहे. मनात आईनं परत एकदा विचार केला आणि आरुषीला शीतलसोबत तिच्या घरी पाठवलं.
आता आरुषीला खूपच आनंद झाला होता. आईला आणि शीतलला काय माहिती की त्यांच्या पाठीमागे आपल्या मुलीनं आणि आपल्या जावयाने काय गोंधळ घालून ठेवला आहे. आई वडिलांनाही डोळे झाकून मुलींवर विश्वास ठेवत होते. त्याच मुलीनं मोठ्या मुलीचं घर पूर्णपणे बर्बाद करून ठेवलं होतं. आता आरुषी शीतलसोबत घरी आली होती. परत पहिल्यासारखीच बहिणीला कामात मदत करू लागत होती. बाळालाही ती चांगल्या प्रकारे सांभाळत. दाजींना डबा घेऊन न चुकता त्यांच्या दुकानावर ती जात आणि तिकडेच दोघेही परत मजा मस्ती करत. जे काही पैसे तो जमा करत ते सगळे काही तो आरुषीवर आता उडवत. घरामध्ये त्यांना भेटता येत नव्हतं म्हणून लॉजवर जाऊन एकमेकांना प्रेम करत. शीतलला हळूहळू आता राहुलवर डाऊट यायला लागला होता. आपण जवळ नसताना आपला नवरा दुसऱ्या कुणाच्या प्रेमात तर पडला नसेल ना, तिला वाटायला लागले होते. कारण 2 महिन्यानंतर बायको घरी आली होती, परंतु राहुलला त्याचं इतकं काहीच वाटत नव्हतं. त्याच्या कामात तो खूप जास्त व्यस्त आहे असंच तो तिला दाखवायचा. ना कधी तो बायकोकडे जायचा ना तिला कधी प्रेमाने बघायचा. दोघांनीही लव्ह मॅरेज केलं होतं, पण तरी देखील त्या पद्धतीनं तो तिच्यासोबत वागत नव्हता. 2 महिन्यांच्या बाळाकडे सुद्धा त्याचं नीट लक्ष नव्हतं. त्याचं लक्ष होतं ते घरात त्यांच्यासोबत आलेल्या मेहुणीकडे, तिच्या त्या सौंदर्याकडे. आता त्याला फक्त तिच्यातच रस होता. शीतलला कधी आपल्या बहिणीवर संशय आला नाही. बहिणीमुळे तर आपल्याला किती मदत होते हाच विचार ती करायची. एक दिवस काहीतरी कॉलेजच्या बहाण्यानं आरुषी घरातून बाहेर पडली होती आणि त्याच दिवशी घराशेजारीलच एक शीतलची मैत्रीण तिच्याकडे आली. दोघींनीही बऱ्याच गप्पा मारल्यात, पण बोलता बोलता शीतलची मैत्रीण तिला म्हणाली, मी काय म्हणते, तुझ्या बहिणीला किती दिवस झालेत तुम्ही घरातच ठेवले आहे. आजूबाजूचे लोक तुझ्या नवऱ्यावर आणि तिच्यावर संशय घेत आहेत. तू माहेरी असतानाही तुझी बहीण घरी येत होती. मला तुला सांगायचं नव्हतं, पण तू माझी मैत्रीण आहेस म्हणून तुझ्या कानावर घालणं माझं काम होतं. मैत्रिणीचं बोलणं ऐकून शीतलच्या पायाखालची जमीनच सरकली. काय बोलावं, कसं बोलावं हेही तिला नीट समजेना. पण ती डायरेक्टच आपल्या नवऱ्यावर आणि आपल्या सख्या बहिणीवर संशय घेऊ शकत नव्हती, ना त्यांना ती डायरेक्ट विचारू शकत होती. पण आता ती त्यांच्यावर नजर ठेवू लागली आणि तेव्हाच तिला कळालं की आपली मैत्रीण जे काही बोलत होती ते अगदी बरोबर आहे. नवरा आणि आपली सख्खी बहीण एकमेकांसोबत अगदी जवळ येऊन बोलतात, एकमेकांना बहाण्यानं ते स्पर्श करतात, एकमेकांना हात लावतात.
काही काम नसतानाही तरी कुठले तरी बहाणे शोधून कामं शोधून काढतात आणि एकमेकांसोबत वेळ घालवण्यासाठी ते घराच्या बाहेर पडतात. छोट्या छोट्या गोष्टी आता शीतलच्या हळूहळू लक्षात येऊ लागल्या. तिला तर काय करावं तेच समजेना. आपण का आपल्या बहिणीला घरी आणलं असेल, का आपण आपल्या आईकडे मदत मागितली असेल, यावरच आता तिला खूप पश्चाताप वाटू लागला. म्हणून तिनं दोघांनाही काहीही न बोलता बहिणीला आपल्या खोलीत बोलावून घेतले आणि ती आपल्या बहिणीला म्हणाली की आता बाळ 6 महिन्यांचं होत आलं, मला माझं घरचं सगळंही काम सुरळीत सांभाळता येईल. घरी आपली आई एकटीच आहे, तुझ्या मदतीची आईला गरज आहे, तर आता तू जाऊ शकतेस. यावर तिची बहीण आरुषी शीतलला जे काही बोलली ते ऐकून शीतलला खूप मोठा धक्काच बसला. बहीण बोलली की ताई, आता मी इथून जाणार नाही, मला इथेच राहायचं आहे. मी तुला कसलाही त्रास देणार नाही, पण मी राहुलवर खूप प्रेम करते आणि त्याच्याशिवाय दुसऱ्या कुणाचाच विचार करू शकत नाही. आता या गोष्टीवरून त्यांच्यामध्ये खूप वाद निर्माण झालेत. शीतलनं घरी आईवडिलांना फोन करून आरुषीबद्दल आणि राहुलबद्दल खरं खरं सगळं सांगितलं. आता इथे रोल आला तो राहुलचा, म्हणजेच शीतलच्या नवऱ्याचा. राहुलसुद्धा आरुषीवर प्रेम करत होता. बायको आणि आपली 6 महिन्यांची मुलगी सोडून त्याचं सगळं लक्ष फक्त आपली मेहुणी आरुषीवरच होतं. आरुषीच्या दुसऱ्या मुलासोबत लग्न झालेलं तो सहन करू शकत नव्हता. आरुषी, तू आता माझीच आहे असाही तो आरुषीला समजावून सांगायचा. पण जेव्हा आरुषी आणि राहुलबद्दल शीतलनं आपल्या घरी सांगितलं तेव्हा तिच्या घरच्यांनी लगेचच आरुषीचं लग्न करायचा विचार केला. तिच्यासाठी ते आता स्थळं शोधू लागलेत. पण आरुषी आपलं पूर्ण मन राहुलला देऊन बसली होती. राहुलसुद्धा शीतलची कोणतीच गोष्ट आता ऐकत नव्हता. तो चोरून चोरून अजूनही आरुषीसोबत फोनवर बोलत होता. माझं लग्न करायचा विचार घरात सुरू आहे, आरुषी आपल्या दाजीला म्हणजेच राहुलला सांगत होती आणि राहुल आपल्या मेहुणीला दुसऱ्या कुणाही सोबत आता वाटू शकत नव्हता. त्याच काळामध्ये आरुषीला समजलं की आपण गरोदर आहोत, आपण आपल्या दाजीच्या मुलाची आई बनणार आहोत. ती ही गोष्ट लगेचच आता राहुलला कळवते. राहुल आणि तिनं मंदिरात जाऊन एकमेकांसोबत लगेचच लग्न करून घेतलं आणि सख्ख्या बहिणीनं सख्ख्या बहिणीचं घर बरबाद केलं. ज्या बायकोने, ज्या बहिणीनं नवऱ्यावर आणि बहिणीवर डोळे झाकून विश्वास ठेवला होता, त्याच दोघांनी हिच्या विश्वासाचा पूर्णपणे घात केला. राहुल आणि आरुषी लग्न करून त्या घरात आले, ज्या घरात राहुलची पहिली बायको म्हणजेच आरुषीची सख्खी बहीण आपल्या 6 महिन्यांच्या बाळासोबत राहत होती. शीतलला काय करावं ते अजिबातही समजेना. तिकडे नवरा, एकीकडे बहीण आणि एकीकडे समाज आणि देवाने पदरात घातलेलं 6 महिन्यांचं तिचं छोटंसं बाळ. आत्महत्या करण्यापलीकडे तिच्याकडे दुसरा काहीच पर्याय राहिलेला नव्हता. पण त्या बाळाकडे बघून तिला स्वतःचं जीवन हे संपवायचं नव्हतं. शीतलचे घरचे आता आरुषीवर खूप जास्त नाराज होते. सगळ्यांनीच तिच्यासोबत कायमचे संबंध तोडले होते. आपली छोटी मुलगी कायमची मेली असेच तिच्यासोबत वागणूक करत होते. आरुषीची आई वडील तिला म्हणत होते, या बहिणीचं घर तू बर्बाद केलं, तुझ्यासाठी आम्ही त्याच्याही पेक्षा चांगला मुलगा शोधून काढला असता. तुझंही लग्न एक ना एक दिवस झालंच असतं. तू आत्ताशी 18 वर्षांची झाली आहेस, तुझ्या शिक्षणाचं वय होतं, परंतु तू तुझ्या हातानेच पायावर धोंडा पाडून घेतलास. सख्या बहिणीच्या घरात तू सवत म्हणून गेलीस. यानंतर आपलं काहीही संबंध नसेल. मनात घरच्यांनी कायमचे तिच्यासोबत संबंध तोडले. ती मेली समजून फक्त एकच मुलगी आपल्याला आहे असेच ते म्हटले. राहुल शीतलकडे माफी मागत होता. मला माहिती नाही काय झालं होतं. मी आरुषीच्या प्रेमात पडलो. तुला दिवस गेलेले असताना आमच्यामध्ये जास्त संपर्क आला. नकळत आम्ही दोघंही एकत्र झालो आणि एकमेकांना आमचं मन पूर्णपणे सोपवून बसलो. तेव्हा शीतलने राहुलकडे एकच प्रश्न विचारला, बायकोला दिवस गेले म्हणजे तुम्हा पुरुषांना लगेचच शारीरिक गरज वेळेतच हवी असते का? बायकोप्रती तुमची काही जबाबदारी नसते का? बायको तर तुमच्याच बाळाला जन्म देणार असते ना, मग तिच्यासाठी तुम्ही थोडेही दिवस स्वतःवर कंट्रोल करू शकत नाहीत का? आपला तर प्रेमविवाह झाला होता ना, मग आपलं प्रेम इतकं कमजोर कसं निघालं? तू तर माझ्याच बहिणीला तुझ्या प्रेमाच्या जाळ्यात परत अडकवलंस. मी तर फसलेच होते. हा, आज तिलाही फसवून तू मोकळा झालास. हे एक 6 महिन्यांचं बाळ माझ्या पदरी आहे आणि दुसरं बाळ तिच्या पोटात. त्यातली त्यात लग्न करून सवत म्हणून माझीच बहीण घरीही घेऊन आलास. शीतलला काय बोलावं काय करावं काहीही समजेना. तिनं आपल्या त्या 6 महिन्यांच्या बाळाला घेतलं आणि त्या नवऱ्याचं घर कायमचं सोडून ती माहेरी निघून आली. आयुष्यानं तिला खूप मोठी शिक्षा दिली होती. काय करावं तेही आता तिला काहीच समजत नव्हतं. इकडे बहीण आरुषी आपल्या दाजींसोबत म्हणजेच आता आपल्या झालेल्या त्या नवऱ्यासोबत मजा मस्ती करत होती. पण माहेर तिचं कायमचं तुटलं होतं. सगळे नातेसंबंध तिचे खराब झाले होते. तिला आता तोंड दाखवायलाही जगात जागा राहिली नव्हती.
या मुलीनं बहिणीचंच घर तोडलं. सगळेही तिच्याकडे बघून म्हणत असे. आता लहान बहीण आणि दाजी राहुल एकमेकांसोबत संसार करत आहेत आणि मोठी बहीण आपल्या त्या 6 महिन्याच्या बाळाला घेऊन माहेरी राहत आहे. आयुष्यानं, प्रेमानं, बहिणीनं सगळ्यांनीच शीतलला धोका दिला. मित्र आणि मैत्रिणींनो, या गोष्टीचं तात्पर्य, सगळं काही करा पण कुणाचे नाते तोडू नका, कुणाचा संसार तुमच्यामुळे उद्ध्वस्त करू नका, कुणाची हाय घेऊ नका. तरुण बहिणीला आपल्या घरात आणून ठेवूच नका. तुम्हाला समजणार सुद्धा नाही की ती कधी तुमचे घर तोडेल, कधी तुमचा नवरा तिच्या प्रेमात पडेल, कधी तुमचा नवरा तुम्हाला धोका देईल. तुम्ही त्यांच्यावर कितीही विश्वास डोळे झाकून ठेवत असाल तरी वेळेवर काय होईल हे सांगता येत नाही. करणारा आपला नवरासुद्धा कधी आपलं मन तिला देऊन बसेल हेही सांगता येत नाही. म्हणून कधीच आगीजवळ मेणबत्ती घेऊन जाण्याचा प्रयत्न अजिबातच करू नका, नाहीतर स्वतःचं घर उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हो, सगळेच नवरे किंवा सगळ्याच बहिणी तशाच असतात असं नाही, परंतु कुणाचं मन कधी बदलेल हेही आपल्याला सांगता येणार नाही. चला तर मग ही स्टोरी आवडली असेल तर नक्की लाईक करा. या घटना आजही समाजात घडत आहेत. तुमच्याही ऐकण्यामध्ये अशी एखादी घटना असेल तर मला नक्कीच कॉमेंट करून सांगायचं विसरू नका. आणि हो, अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा अशाच काही नवीन कथा ऐकण्यासाठी. आणि हो, शेजारील बेल आयकॉन बटन देखील प्रेस करायचं विसरू नका, जेणेकरून आपण जेव्हाही एखादी नवीन स्टोरी टाकू सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. धन्यवाद. भेटूया आता नेक्स्ट अशाच एका इंटरेस्टिंग स्टोरीमध्ये.